शरद पवारांनी दगाफटक्याचं राजकारण केलं, त्यांच्या राजकारणाला तुम्ही 20 फूट खोल गाडलंय. उद्धव ठाकरेंनाही अद्दल घडवलीय, अमित शहांचा शरद पवार, उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. छगन भुजबळांची समता परिषद ॲक्टिव्ह मोडवर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीनं लढण्याची तयारी. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात गाव तिथे शाखा आणि प्रत्येक घरात समस्त सैनिक तयार करण्याची रणनीती. अकोल्यामध्ये आज काँग्रेसचा जिल्हा मेळावा. भाजपच्या ताब्यातील अकोला पश्चिम मतदारसंघ 30 वर्षांनंतर ताब्यात घेतल्यानंतर काँग्रेसमध्ये उत्साह. केंद्रीय मंत्री अमित शहांची मंत्र्यांना समज, काम करताना प्रतिमा चांगली ठेवा, सरकारच्या प्रतिमेला धक्का लागेल असं कृत्य करू नका, शहांचे निर्देश. अहिल्यानगरमध्ये अमित शहा येताच आंबेडकरी जनता आक्रमक झाली. शहांनी आंबेडकरांबाबत केलेले वादग्रस्त वक्तव्य याचा केला निषेध. मोदींना हरवता येत नाही लक्षात आल्यावर विरोधकांनी देशात आणि राज्यात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न केला, फेक नरेटिव्ह तयार केलं, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांना टोला. बैमानीनं राज्य मिळवलं, आता खेड्याकडे चला असं म्हणतायत. भाजपनं खेडे भकास केले, रोजगार संपवला, आता खेड्यातील बेरोजगार भाजपला जाब विचारेल, विजय वडेट्टीवारांचा हल्लाबोल. बाळासाहेब थोरात पूर्णपणे महसूल खात्याचे मंत्री होते, मात्र त्यांनी एका खात्याचे दोन तुकडे केले नाही. जलसंपदा मंत्रिपदावरून विजय वडेट्टीवारांची नाव न घेता विखे पाटलांवर टीका. महाविकास आघाडीचा लोकसभेचा विजय त्यांना पचत नाही, ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांचा अमित शहांच्या टीकेला प्रत्युत्तर. अनैसर्गिक युती जास्त काळ टिकत नाही, रत्नागिरीमध्ये उदय सामंतांचं वक्तव्य. तर उद्धव ठाकरेंसमोर पर्याय नसल्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या वारंवार भेटी होत असतील, सामंतांचा टोला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईट.